नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital टेस्ट ट्यूब बेबी centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानामध्ये थॉईंग या पद्धतीचं नेमकं काय महत्व आहे. आता आपण बघितलं की आता गेल्या दशकामध्ये आधुनिक तंत्रज्ञानामुळे टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाने अनेक झेपा घेतलेल्या आहेत आणि त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट जे सक्सेस रेट इम्प्रूव्ह करण्यामध्ये खूप मोठा हातभार आहे त्याला म्हणायचं फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर. म्हणजे आपण बाळ बनवतो, बाळ -196 डिग्री एवढ्या कमी तापमानाला फ्रीजिंग करून ठेवतो आणि जेव्हा आपल्याला आईच्या गर्भकोशामध्ये बाळ आत प्रत्यारोपण करायचंय त्या दिवशी हे बाळ परत जीवाला आणणं जे गरजेचं आहे ते ज्या तंत्रज्ञानाने होतं त्याला थॉईंग असं म्हणायचं. आपण थॉईंग करताना जे बाळ -196ला लिक्विड नायट्रोजनमध्ये आहे ते विशिष्ट मीडियानी, ज्याला आपण थॉईंग मीडिया म्हणतो, हे बाळ परत जीवाला आणलं जातं. हे जीवाला आणलेलं जे बाळ आहे ते परत एकदा आईच्या तापमानाला म्हणजे 37 डिग्री सेल्सिअस ह्या तापमानाला, गर्भकोशासारख्या तापमानाला कल्चर केलं जातं आणि ते व्यवस्थित जीवाला आलंय आणि पुढे मल्टिप्लाय होतंय हे कन्फर्म केल्यानंतर आपल्याला हे बाळ आईच्या कोशात प्रत्यारोपण करता येतं. म्हणजे थॉईंग ही खरं सांगायचं तर फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर तंत्रज्ञानामधली सगळ्यात महत्वाची पायरी आहे आणि बाळ थॉईंग केल्यानंतर व्यवस्थित जर रिकवर चांगलं झालं तर ते व्यवस्थित प्रेग्नन्सी पण देऊ शकतं आणि पुढे 9 महिन्याच्या दृष्टिकोनातनं जाण्यासाठी नक्कीच फायदा होतो. हे होतं थॉईंग तंत्रज्ञान. धन्यवाद.